हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल. तर घरातली सगळी काय कामे आटपून झालेली आहेत आणि आज मी जाणार आहे डीमार्टला, कारण आज महिन्याचा किराणा भरायचा होता. मी महिन्याचा किराणा एकदाच भरते, कारण रोज रोज कोण आणणे किंवा रोज रोज जर आणलं ना तर ते पुरवठा वगैरे येत नाही. म्हणजेच महिन्याचा किराणा एकदाच कसा भरायचा किंवा का भरायचा, त्याचे काय फायदे ते तुम्हाला मी पुढे शेअर करेनच, जसं की माझ्या अनुभवानुसार. तर सुरुवातीला रेडी वगैरे झाले, घरातली सगळी कामे आटपून घेतली, जसं की भांडी, कपडे, लादी, सगळं काय असेल ते आटपून घेतलं, जेवण वगैरे करून घेतलं. आणि त्यानंतर मग आम्ही फायनली जवळजवळ तुम्हाला सांगते 4 वाजत आल्या होत्या. आणि त्यानंतर ऊन वगैरे खाली झाल्यानंतर मग आम्ही डीमार्टला गेलो. टू व्हीलरनेच गेलो. ह्या फर्स्ट टाईम ह्या डीमार्टला आलतो बरं का. हे पळस्पे फाट्यावरती 2 डीमार्ट आहेत तसे. आम्ही इतर दुसऱ्या डीमार्टला जायचो, मात्र ह्या वेळेस म्हटलं चला ही इथे एकदा जाऊन बघूया काय डिस्काउंट आहे वगैरे वगैरे. तसे आम्ही जिथे राहतो म्हणजे मुंबईमध्ये नाही तर जवळ आसपास असे 3 डीमार्ट आहेत, मात्र त्यांचं कम्पॅरिझन म्हणजे त्याच्यामध्ये बघितले मी कोणती वस्तू कितीला आहे, काय आहे, सगळं निरीक्षण करून बघितलं. म्हटलं आता ही एक डीमार्ट राहिले तर ह्याच्यावर एकदा व्हिजिट देऊया. तर सुरुवातीला मी चहापत्ती वगैरे सगळं काय स्टेप बाय स्टेप मी सुरुवातीला काय करते, पूर्ण चिठ्ठीच बनवून आणते मोबाईलमध्ये फोटो काढून, आणि त्यानुसारच किराणा जो आहे ते भरते. ज्या काही गोष्टी शिल्लक आहेत त्या कमी प्रमाणात घेते, ज्या जास्त संपलेल्या आहेत फायनली म्हणजे पूर्ण एंडच झाला आहे त्या गोष्टीचा किंवा ती वस्तू पूर्ण क्लिअरली संपलेली आहे ती थोडीशी जास्त वाढवून घेते. एकदा एका महिन्यात आपण एका महिन्याचा किराणा भरला, एक महिना व्यवस्थित लक्ष दिलं ना आपल्या लक्षात येते कोणती वस्तू किंवा कोणता जो किराणा आहे, जसं की साखर आपण किती दिवस आणि किती वापरल्यानंतर किती दिवस जाते, हे सगळा काही अंदाज एका स्त्रीला लागतोच, ते तर तुम्हाला माहितीच असेल. तर तशाच प्रकारे मग मी पण सगळं काही निरीक्षण केलेलं आहे आणि त्यानंतर मग म्हटलं चला आज सगळं काय स्टेप बाय स्टेप घेऊया. आणि तुम्हाला सांगते प्रत्येक डीमार्टमध्ये ना असं प्रत्येकाच्या बजेटनुसार काय काय डीमार्टमध्ये खूप मोठ्या किमतीच्या असतात, जसं की किलो, पाव किलो आणि अर्धा किलो, मग तितकं आपल्याला घेणं परवडत नाही, बरोबर. आपलं महिन्याचं बजेट पण बघितलं पाहिजे आणि एखादी वस्तू आपण जर एक्स्ट्रा घेतली तर मग कसं करायचं. किंवा मी आता इतर दुसऱ्या ज्या डीमार्टला जायचे ना त्या डीमार्टमध्ये कसं व्हायचं माहिती आहे का, त्या डीमार्टमध्ये वस्तू ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात म्हणजे अर्धा किलो, किलो ह्या प्रमाणात असायच्या. मात्र या डीमार्टमध्ये तशा जशा बजेटनुसार बसतील या प्रमाणात होत्या, त्यामुळे मला तर या डीमार्टची shopping किंवा किराणा भरणे हा थोडंसं आवडलंच. आणि जसं आपल्या बजेटनुसार आपल्याला जितकं आहे, आता आपलं कुटुंब किती आहे किंवा आपली फॅमिली किती आहे, आपल्या घरामध्ये किती मेंबर आहेत त्यानुसार आपण किराणा पण घेतला पाहिजे, बरोबर ना. तर इथे तेलाचे पण बरेचसेच ऑप्शन होते आणि तेलाच्या तर प्राईज इतक्या गगनाला भिडलेल्या आहेत ना की काय सांगू शकत नाही. प्रत्येक वेळेस 1-2 रुपये तर एक्स्ट्राच झालेलं असतं. आम्ही जिथे राहतो ना तिथं थोड्याशाच अंतरावरती एक रिलायन्स डीमार्ट आहे तिथं तेलाच्या डिस्टन्समध्ये किमतीमध्ये खूप डिस्टन्स असतो आणि ह्या किमती कमी असतात, मात्र तिथे जास्त असते. मी चांगला अनुभव घेतलेला आहे. सगळ्या तेलांवरती एकदा निरीक्षण फिरवलं, प्राईस पण बघितल्या, म्हटलं कोणती घेऊ कोणती नको विचार करत होते, कारण आता तेल टिफिन वगैरे घालते त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं मला जास्त लागते, त्यामुळे मग आणि दोन्ही टाईम आमच्यात चपात्याच असतात, कारण भाकरी कोण खात नाही, अहो पण खात नाहीत आणि मी टिफिनला पण शक्यतो भाकरी देतच नाही, ते पण चपातीच खातात. आणि असंच कधी तर अवचित उठलं असं असतं ना, तसंच मग कधी तर असं आम्ही भाकरी बनवतो. आणि मग म्हणताना मग मला तेलाचं जे प्रमाण आहे ते जास्त लागतं. तर इथं भरपूर निरीक्षण केलं मी, कोणतं घेऊ कोणतं सोडू कोणतं चांगलं असेल. किंमत जर कमी घ्यायला गेली ना परत वाटायचं आपला गळा वगैरे खराब झाला, पहिलाच आता हिवाळ्याचे दिवस सुरू आहेत, करू तरी नेमकं काय, ह्या विचारानं विचार करता करता मग हे जे सनराईज का काय सनरिच काय तर आहे तेच तेल घेतलं. आणि मग त्यानंतर मग जवळजवळ 10 पिशव्या घेतल्या मी. तसं बघायला गेलं तर डबा वगैरे घेतला तर परवडते, मात्र डबा घेतला ना तो कधीच संपतो, संपतच नाही लवकर. मग लवकर नाही संपला ना मग बघा, मी म्हटलं ना तुम्हाला महिन्याचा किराणा एकदा भरला ना त्याचा एक फायदा होतो, किराणा संपता संपत नाही. काय काय गोष्टी ज्या आहेत त्या महिना होऊन जरी ओलडून जरी गेला महिना तरीसुद्धा त्या वस्तू जशाच्या तशा किंवा थोडीफार तरी परत एक 8-10 दिवस तरी जाईल इतका किराणा असतोच. त्यामुळे महिन्याचा किराणा एकदम भरला ना त्याचा खूप फायदा होतो. आता जे श्रीमंत किंवा जे पैशाने श्रीमंत असणारे लोक आहेत ना त्यांना काही इतकं वाटत नाही हो, एखादा बाजार किंवा एक दोन दिवस मागं पुढे जर आपण जाऊन भरपूर shopping केली किंवा भरपूर किराणा भरला तरी त्यांना काय वाटत नाही. मात्र जे मध्यमवर्गीय लोक असतात ना त्यांना खूप टेन्शन येतं, कारण महिन्याचा बजेट पण बघावं लागतं आणि मुंबईसारख्या शहरात राहायचं म्हटल्यानंतर महागाई इतकी असते गगनाला भिडलेली आणि त्यामुळे आणि तिथं गरजा पण भरपूर असतात. मात्र बऱ्याच जणांना लोकांना काय वाटतं माहिती आहे का, मुंबईमध्ये खूप गरजा नसतात असं गावाकडच्या लोकांना वाटते. मात्र मी तर सांगते मुंबईमध्ये खूप गरजा असतात, एक वस्तू नसून चालत नाही, सगळ्या काही गोष्टी घ्याव्या लागतात. जसं की लहान मुलांचा असो किंवा मोठ्यांचा असो, सगळ्या गोष्टी गरजेच्याच असतात. मात्र शहरात एक घेतली एक न घेतली, एखादी गोष्ट नसली तरीसुद्धा वेळ मारून जाते. ठीक आहे, तर असं करता करता मी सगळ्या काही किराणा घेतला. माझा सांगायचा हेतू तोच आहे. मी आता माझ्या अनुभवानुसार तुम्हाला सांगते. मी एक म्हणजे महिन्याच्या अगोदर म्हणजे अगोदर कसे करायचे, जसा लागेल तसा किराणा आणायचे. मात्र आज आणला की उद्या परवा तर पूर्ण संपायचाच आणि तो वापरत असताना किंवा तो हे करत असताना हाताला ताबाच बसायचा नाही. असं वाटायचं जाऊ दे आज संपला तर उद्या आणू, असं बिनधास्तपणे मी मग खर्च करायचे. मात्र आता महिन्याचा किराणा भरला ना, मी असं ठरवलेलं असतं एक महिना गेला पाहिजे म्हणजे गेला पाहिजेच, असं माझं असतं.
त्यामुळं काय होते माहिती आहे का, किराणा जो आहे तो आपल्या हातावर ताबा बसतो. आपण कमी प्रमाणात अगदी योग्य प्रमाणात वापरतो कोणतीही वस्तू किंवा साखर, तेल म्हणा, जिरं म्हणा, हळद म्हणा, त्याचबरोबर चहापत्ती म्हणा, निरमा, साबण काहीही असो आपण लिमिटमध्ये वापरतो. त्यामुळे कसं करायचं, महिन्याचा किराणा नेहमी तुम्ही एकदमच भरत चला. मी माझ्या अनुभवानुसार सांगते. पहिला मी जसं लागेल तसं आणायचे, मात्र किराणा भरपूर लागायचा आणि पहिला 4-5 हजारसुद्धा पुरायचे नाहीत. मात्र आता जसं मी किराणा भरते, जवळजवळ 3200-3300पर्यंतचा किराणा भरते महिन्याला. आणि आम्ही खाणारे घरात मोठे तिघं, म्हणजे टिफिन आणि आम्ही दोघं आणि आमची पोरं, इतकं सगळं असतं. तरीसुद्धा महिना म्हणजे 3500च्या आतच किराणा होतो, जास्त कधीच जात नाही. 3200 ते 3500 इतक्यामध्येच किराणा मी घेऊन येते आणि तेवढ्यात महिना उलटूनसुद्धा जातो. आता मागच्या महिन्यात मी किराणा भरला होता, त्याचासुद्धा व्हिडिओ अपलोड केला होता. आणि त्यामध्ये आणि ह्यामध्ये आता तुम्हाला सांगते, बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत त्या घरात शिल्लक आहेत, जसं की तेल वगैरे. त्यामुळे मग मी जास्त नाही यूज, म्हणजे जास्त नाही घेतले, जितकं छोटी बॉटल घेतली, कारण मोठी घेतली नाही. म्हणजे ह्याच्यात कसं होतं, जर छोटी घेतली ना आपल्या पैशाची थोडीफार बचत होते. जो किराणा जास्त संपलेला आहे ना तो थोडासा वाढवून घ्यायचा, जो घरामध्ये शिल्लक आहे तो आपण कमी घेतो, बरोबर. मग अशाने काय होतं, महिन्याचा किराणा भरला ना आपलं बजेट पण व्यवस्थित बसतं आणि शिवाय किराणासुद्धा आपल्याला ताजा ताजा एक महिनाभर व्यवस्थित क्लिअरी खाता येतो, जेणे की आपले शरीरसुद्धा तंदुरुस्त राहतं, मस्त राहतं. कारण बरेच जण काय करतात माहिती आहे का, जवळच्या, आता तुम्हाला सांगते, जवळचे जर किराणा मालाचे स्टोअर वगैरे असतील ना तिथं खूप दिवस स्टोअर करून ठेवलेला असतो. मात्र डीमार्टमध्ये शक्यतो अगदी ताजा तवाना म्हणा किंवा रोजच्या रोज यूज केलेला, रोजच्या रोज बनवलेल्या गोष्टी किंवा हे असतात. त्यानंतर मग किराणा वगैरे सगळा काही घेतला, जो जो मी चिठ्ठी करून घेऊन गेलते, लिहून घेऊन जाते मी आणि त्याप्रमाणेच किराणा घेते, अगदी जास्त अजिबात घेत नाही बरं का. आणि इथं बघितलं 2026चं कॅलेंडरसुद्धा आलतं. बघितल्यानंतर एक क्षणभर थांबले आणि विचारात पडले, बाबा 2025 कसं निघून गेलं. आणि कॅलेंडर घ्यावं म्हटलं, 55 रुपयाला होतं, जाऊ दे म्हटलं नको कॅलेंडर. आणि मग विचार कॅन्सल केला, कारण पुढल्या महिन्यात घ्यावं म्हटलं जानेवारीमध्ये, आता सध्या त्याची काही गरज नाही, जानेवारीमध्ये घ्यायचं. का जानेवारीमध्ये घ्यायचं माहिती आहे का, कारण ह्या महिन्यात एखादा जरी बाजार जास्त दिवस गेला तर जानेवारीमध्ये आपण घेऊ शकतो, त्यामध्ये ॲड करू शकतो. असं काही करावं लागते एका गृहिणीला. I think म्हणजे सगळ्याच गृहिणी म्हणजे आपल्या खर्चासाठी किंवा ह्याच्यासाठी स्ट्रगल करतात, मला माहिती आहे. मी इथं माझा अनुभव सांगते, नाही तर मला बऱ्याच म्हणजे कमेंट वगैरे येतील की तू काय ह्यात नवल करते वगैरे वगैरे. तर मी काय वाईट वाटून घेणार नाही तसं, मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, प्रत्येक गृहिणीला म्हणजे बजेटमध्ये थोडी ना थोडी बचत ही करावीच लागते, तरच आणि तरच. मुंबईसारख्या शहरात तर बचत गरजेचीच असते. मात्र.
तर आता इथं कपडे वगैरे, त्याचबरोबर चप्पल वगैरे सगळ्या काही गोष्टी खूप छान छान होत्या. मात्र बजेटला मन मारून, बजेटमुळे मला मन मारावं लागलं. खूप गोष्टी मला आवडल्या होत्या, जसे की शूज वगैरे. मात्र आत्ताच लग्नासाठी वगैरे आम्ही गेलो होतो गावी, त्यामुळे बराचसाच खर्च झाला आहे. त्यामुळे खूप छान डीमार्ट म्हणजे म्हटलं आता डीमार्टला ह्या पहिल्यांदाच मी या डीमार्टला आले होते, कारण तिथंच आणखीन एक थोडंसं अंतरावरती जवळ आहे, तिथूनच आम्ही shopping नेहमी करायचो, इकडं आलोच नव्हतं. मात्र आज जरा थोडंसं फिरून जावं म्हटलं. मस्त असे कपडे, त्याचबरोबर घरासाठी ज्या गोष्टी गरजेच्या असतात त्या, भांडी, त्याचबरोबर खाण्यासाठीच्या गोष्टी, सगळ्या काही गोष्टी खूप छान छान अगदी रिजनेबल प्राईजमध्ये अवेलेबल होत्या. मात्र माझं बजेट संपलेलं होतं, कारण किराणा जितका पाहिजे तितका तर घेतला होता. म्हटलं एखादी वस्तू जर मी ॲड केली तर बजेट पार होऊन जाईल. त्यामुळे मग नुसता चेक केलं, बघितलं काय आहे काय नाही, कोणती गोष्ट आहे कशी आहे, त्याचबरोबर त्याची क्वालिटी काय आहे, सगळी मी पाहून घेतली. आणि त्यानंतर आणि एकदा परत एकदा चेक केलं कोणता किराणा शिल्लक राहिला आहे की न राहिला आहे. आणि म्हटलं मग चला, मग आता किराणा वगैरे तर सगळा काही चेक करून घेतला. आणि शिवाय मला अगरबत्ती पाहिजे होती, तशी एक पॉकेट म्हणजे एक पॉकेट होतच घरी, मात्र तरी विचार करत होते घेऊ की काय करू, घेऊ की काय करू. आणि परत विचार केला, जाऊ दे म्हटले, एका पॉकेटवरतीच हे करूया, ॲडजस्ट करूया, कारण एक पॉकेट एक महिना एक महिना बरोबर जातो. मागल्या महिन्यात एकावर एक फ्री होतं अगरबत्तीचं पाकिट आणि तेच मी नेलं होतं, त्यातलं एक संपलं आणि एक राहिलं. म्हटलं त्यावरतीच आता हा महिना हे करूया. आणि बघता बघता पोरांनी तर इतका खर्च, म्हणजे शौर्यनं गाडी घेतली, ती गाडी 200 रुपयाची घेतली. नको म्हटलं तरी पोरानं ऐकलेलं नाही, त्याचं रडणं सुरू होतं. पूर्ण डीमार्टमध्ये त्यानं धुमाकूळ घातला. जाऊ दे म्हटलं, घेऊन टाकली त्याला एक गाडी, त्यामुळे 200 रुपये एक्स्ट्रा गेले. त्याचं असंच असतं, प्रत्येक वेळेस डीमार्टला गेलं ना तो काही ना काही असा कांड करतो आणि काही ना काही गोष्टी घेऊनच येतो, अगदी महागडी घेऊन येतो आणि घरात आलं ना 1-2 तास खेळतो, परत तिच्याकडे ढुंकूनही पाहत नाही. त्यानंतर मग काउंटरला बिल वगैरे केलं, जवळजवळ 3270 रुपयाचं बिल झालं. म्हणजे 3200 ते, मी म्हटलंच तुम्हाला 3200 ते 3500च्या बजेटमध्ये बसेल इतकाच किराणा मी घेते आणि तेवढ्यात आमचा महिना अगदी स्मूथली जातो. यातल्या बऱ्याचशा गोष्टी शिल्लक राहतात, त्यामुळे मग मी पुढच्या महिन्यात त्या गोष्टी ॲडजस्ट करते आणि त्यानंतर पुढच्या महिन्याचा किराणा भरते, बरोबर. तर एव्हरीवन, तर माझ्या मैत्रिणीनो, माझ्या वायटी फॅमिलीनो, तर माझं सांगण्याचा हेतू तोच आहे, मी अशीच बचत करून किराणा मालामध्ये म्हणा किंवा इतर कोणत्या गोष्टीमध्ये बचत करून करून मुंबईत येऊन 3 वर्ष झाले तरीसुद्धा 3 वर्ष होऊन पण मी 1 BHK flat घेतला आहे. हां, तो गावाकडे घेतला आहे, म्हणजे माझं गाव सांगली जिल्हा, तिकडे घेतलेला आहे. मात्र घेतलेला आहे, बचत करून घेतला आहे बरं का. माझ्या लग्नाला आत्ता 5 वर्ष झाली, अगोदर आम्ही 1-2 वर्ष पुण्यामध्ये होतो.
त्यानंतर मग मुंबईला आलो. अशी बचत करून करून मी 1 BHK flat घेतलेला आहे. थेंबे थेंबे तळे साचे असं म्हटलं जातं ना, ते असं काहीसं. तर अशी काही मी बचत किराणा भरत असताना करत असते. तर मग आम्ही त्यानंतर मग सगळी काही किराणा वगैरे घेतला आणि त्यानंतर आलो. दिवस मावळायलाच लागला होता आणि मग येऊन फ्रेश वगैरे झाले. त्यानंतर दिवाबत्ती वगैरे करून घेतली, कारण माझी दिवसाची सुरुवात आणि संध्याकाळ म्हणजे होण्याची सुरुवात ही देवपूजेपासूनच होते. मला देवपूजा जर नाही झाली ना तर अजिबात चैन पडत नाही. खूप म्हणजे खूप असं बिकट वाटतं, म्हणजे करमतच नाही. म्हणताना मग दिवाबत्ती करून घेतली आणि आता खूप ऊन वाढलं आहे, त्यामुळे तुळशीला पण पाणी वगैरे घातलं आणि दिवाबत्ती वगैरे करून मग परत मला किराणा सगळा काही चेक करायचा होता लिस्टप्रमाणे आणि त्यानंतर मग तो भरून ठेवायचा होता. मग सगळं काही व्यवस्थित काढून घेतलं आणि व्यवस्थित ठेवायचं होतं, कारण महिनाभर किराणा लागणार आहे, यूज करायचा आहे. त्यासाठी मग सगळं काही गोष्टी अगदी व्यवस्थित सेट करणं पण गरजेचंच आहे. आणि ज्या ज्या गोष्टींना मुशी किडे वगैरे लागतात ना, त्या अशा गोष्टी ज्या आहेत ना त्या मी फ्रीजमध्ये सेट करते, जेणेकरून त्यांना मुशी किडे वगैरे लागणार नाहीत. त्यासाठी, कारण लहान मुले आहेत त्यांच्यासाठी काही गोष्टी रवा वगैरे लागतो, त्यासाठी मग त्या गोष्टी मी फ्रीजमध्येच ठेवते. प्रत्येक वेळेस गरम करून ठेवणं किंवा गरम करणं जमत नाही, लहान मुलं आहेत त्यामुळे. तर सगळ्या काही लिस्टप्रमाणे मी किराणा बघते, पहिल्यांदा सुरुवातीला नजर फिरवते, काय काय आहे, काय काय म्हणजे आहे, कितीची किंमत किती घेतली. मी चेक करताना तसं घेताना किराणा चेक करूनच घेते, जी कमीत कमी प्राईज असते तोच किराणा घेते, कारण आपल्याला मध्यमवर्गीय लोकांना असा हा विचार करावाच लागतो. कितीही भारीतलं म्हणजे कितीही पैसे मोजायचे म्हटले तरीसुद्धा आपलं बजेट हे बघितलंच पाहिजे. आणि सगळा काही किराणा वगैरे असं हे करून बघितला, चेक केला. त्यानंतर सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित लावून घेतल्या, भरणीमध्ये भरून घेतल्या आणि परत मला अजून स्वयंपाक वगैरे पण बनवायचा होता. I think आता व्हिडिओ खूपच मोठा होत चाललेला आहे. माझा सांगायचा हेतू तोच होता, महिन्याचा किराणा एकदमच भरत चला, जेणेकरून प्रत्येक गृहिणीला याचा खूप फायदा होईल. मी माझ्या अनुभवानुसार सांगते, तरी प्रत्येकाचं जसं तसं त्याची त्याची मर्जी, प्रत्येकजण प्रत्येकाच्या मनाचा ऐकतात, त्यात मी काही डिटेल सांगू शकत नाही. मात्र मी माझ्या अनुभवानुसार सांगते, महिन्याचा किराणा जर भरला तर आपला फायदा हा होतोच होतो आणि आपल्याला टेन्शन येत नाही. रोजच्या रोज कोण किराणा आणायचं आणि म्हणजे आपल्याला पण टेन्शन येत नाही. शिवाय एखादे पै पाहुणे आले तरी आपल्याला कोणतीही प्रकारची अडचणी वगैरे अनुभवायला भेटत नाही. ठीक आहे, तर सगळा काही किराणा व्यवस्थित स्टेबल करून व्यवस्थित भरण्यात भरून वगैरे ठेवायचं असं माझं नियोजन होतं, कारण मी प्रत्येक वेळेस असंच करते, म्हणजे महिनाभर अजिबातच टेन्शन लागत नाही. ठीक आहे, तर I hope तुम्हाला माझा vlog आवडला असेल अशी मी आशा करते. आणि तुमच्या काही क्वेश्चन्स असतील, काही कमेंट्स असतील तर मला कमेंट करून विचारा. मी हे सगळं काही माझ्या अनुभवातून सांगितलेलं आहे. प्रत्येकाच्या आवडीनिवडी, प्रत्येकाचं वागणं किंवा प्रत्येकाचं खर्च करणं, प्रत्येकाच्या गोष्टी, स्वयंपाक बनवणं सगळं काही वेगवेगळं असतं. त्यामुळे कुणीही पर्सनल घेऊ नये अशी मी तुम्हा सगळ्यांना अगदी मनापासून नम्र विनंती करते. माझा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते. चला एका नवीन व्हिडिओसोबत आपण परत एकदा भेटूया. आणि हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, व्हिडिओला हाईपसुद्धा करा. ठीक आहे, चला सगळ्यांना शुभ रात्री, बाय.